निर्मला सीतारामन यांच्या अर्थसंकल्पात प्राप्तिकरदात्यांना मोठा दिलासा मिळालाय. आता वार्षिक बारा लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर लागणार नाही. त्याचबरोबर आता तुम्ही गेल्या चार वर्षाचे I T return एकत्रितपणे दाखल करू शकता. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी टी डी एस मर्यादा पन्नास हजार रुपयांवरून एक लाख रुपये करण्यात आली आहे. नवीन टॅक्स स्लॅब कसं असणार आहे जाणून घेऊया. शून्य ते चार लाख नील, चार ते आठ लाखादरम्यानच्या पाच टक्के टॅक्स असेल. आठ ते बारा लाखांच्या उत्पन्नावर दहा टक्के लागेल. बारा ते सोळा लाखांच्या उत्पन्नावर पंधरा टक्के, सोळा ते वीस लाखांच्या उत्पन्नावर वीस टक्के, वीस ते चोवीस लाखांच्या उत्पन्नावर पंचवीस टक्के, तर चोवीस लाखांच्या वर तीस टक्के असणार आहे. सरकारचं लक्ष बिहारवरही होतं, जिथे यावर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहे. सीतारामन यांनी बिहारसाठी राष्ट्रीय अन्न तंत्रज्ञान संस्थेची स्थापना करण्याची घोषणा केली. राज्यात I I टीचा विस्तार होईल. मखाना बोर्ड आणि तीन नवीन विमानतळ देखील बांधले जातील.